हा तर म्हणजे तू करून देणार नाही व्हय?
नाही नाही, मी अजिबात करणार नाही. फेकून द्या तुम्ही बाहेर नेऊन.
प्रिया, तूच काय, तुझा बाप करून देईल मला मटण. मटण शिजवून दे मला. प्रिया, आज काय आणलं?
काय आणलंय?
सरप्राईज. बर, मी काय म्हणतोय प्रिया, हो गावात मी नाही गावलं, पण फलटणवरनं जाऊन मटण आणलंय मी.
सरप्राईज? काय हो? हा. काय मटण?
हो. मग
अहो श्रावण चालू आहे, श्रावण माझी श्रावण आहे, श्रावण महिन्यातली.
कुठला श्रावण प्रिया? श्रावण संपला. कसं झालं या, एकतर महिनाभर आहे ना मटणाचा रस्सा बी नाही, मटण बी नाही, इतकी पोटात मटणाची आग पडली की नाही काय तुला सांगू.
अहो काय बोलताय तुम्ही? एवढं बायको श्रावण महिन्यात जीव जाळून उपास धरती निरंकार, तुम्ही खुशाल मटण घेऊन आलाय वे.
अगं पण प्रिया, तू बी खा, मी बी खाणार. आज कसं टनटन वाजलं, मटण शिजलं, पोटात कसं मजा येईल आज मटण रस्सा खाल्ल्यावर लय मजा येईल आज.
अहो काय बोलताय, तुमच्या जिभेला हाड सुद्धा नाही बाई. एवढा उपास धरतोय माणूस जीव जाळून, तुम्ही खुशाल मटण घेऊन आलाय वे. तिकडे नाही, बाहेर फेकून द्या ती.
हा तर म्हणजे तू करून देणार नाही व्हय?
नाही नाही, मी अजिबात करणार नाही. फेकून द्या तुम्ही बाहेर नेऊन.
प्रिया, तूच काय, तुझा बाप करून देईल मला मटण. मटण शिजवून दे मला. होतो.
तुमचा मुर्दा बसवला तुमचा. हा?
काय झालं?
मटण घेऊन आलाय, मटण घेऊन आलाय. हा, मटण आणताय घरात?
प्रिया, हिला काय याड लागलं?
थांबा,
अयो नको अगं.
मटण फेकताय व्हय तोंडावर. हा, उपास तपासाचं. थांबा बर का,
प्रिया, मला माफ कर परत.
उपासाचं मटण घेऊन आला, एवढा जीव जाळून उपास धरलाय मी.
अगं उपास नाही आज प्रिया, श्रावण संपला या. मला मार मारू नको, तुझ्या पाया पडतो, नको मारू परत नाही आनंद. अयो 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 अय अय काय केलं ताई?
आप्पा, हो आप्पा, मेल बिल का काय? आप्पा, यो आप्पा,
अहो काय वहिनी, बघून तर मारायचं ना.
बस का आता मारलं का? बघून बघून तरी मारायचं ना आप्पा.